देवघरामध्ये तुमच्याकडे शिवपिंडी असेल तर तिची जागा कोणती, योग्य दिशा कोणती, कोणती चूक करू नये ते सांग. देवघरामध्ये शिवपिंड जरूर असावी. शिवपिंड ही पितळाची, चांदीची किंवा दगडाची असली तरीही चालतं. देवघरामध्ये फक्त शिवपिंड असावी, नागाचा फणा असलेली शिवपिंड चालत नाही. देवघरामध्ये त्रिशूळ, नंदी ठेवू नये. शिवपिंड अंगठ्याच्या लांबीची म्हणजेच 3 इंचापर्यंत असावी, त्यापेक्षा जास्त मोठी शिवपिंड असू नये. मध्ये शिवपिंडी ठेवू नये तर तुळशीसमोर शालिग्राम देव ठेवलेलं चालतं. आपल्या देवघरात आपल्या उजव्या बाजूला गणपती बाप्पा, बाप्पांच्या शेजारी बाळकृष्ण, बाळकृष्णांच्या शेजारी अन्नपूर्णा देवी आणि अन्नपूर्णा मातेच्या शेजारी शिवपिंड असावी. शिवपिंडीवर रोज आपण पाण्याचा अभिषेक केलाच पाहिजे. तसंच शंकरांच्या पिंडीवर निरसं दूध म्हणजे न तापवलेलं दूधसुद्धा आपण अर्पण करू शकतो. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. 2 शिवपिंड देवघरामध्ये ठेवू नये. शिवपिंडीचं पूजन रोज झालंच पाहिजे. भगवान शंकरांना पांढऱ्या रंगाचं फूल, चंदन अर्पण करावं. शोकेशमध्ये देवी देवतांच्या मूर्ती, फोटो कधीही